नमस्कार, मी संजय सोनवणी. आपण पाहताय marathi darshan. आयुर्वेद या संकल्पनेबद्दल भारतात प्रचंड प्रेम आहे आणि जगभर आकर्षणीय आहे. त्याच्यामध्ये ज्ञानाच्या दृष्टीने जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नसल्यामुळे त्याला अधिकृत मान्यता मात्र मिळायला अडचणी येत आहेत. परंतु आयुर्वेदाच्या इतिहासाबद्दल आपल्याला मनामध्ये फार संभ्रम आहे, गोंधळ आहे. आयुर्वेद या नावातच वेद शब्द आल्यामुळे आपल्याला असं वाटतं की जे वैदिक लोक आहेत, म्हणजे ऋग्वेद लिहिणारे, सामवेद लिहिणारे, अथर्ववेद लिहिणारे, यजुर्वेद लिहिणारे, आणि त्या वेदापैकीच हा एक वेद असला पाहिजे असं आपण समजतो. पण ते तसं नाही. येथे वेद हा शब्द ज्ञान म्हणून येतो. आयुर्वेद म्हणजे आयुष्याबद्दलचं ज्ञान, आयुर्मान कसं वाढावं याबद्दलचं ज्ञान, या अर्थाने इथे वेद शब्द येतो. त्याचा वैदिक धर्माशी काडी इतका संबंध नाही, हे आपण लक्षात घ्यावा. आयुर्वेद हा शब्द वापरून उलट एक दिग्भ्रम निर्माण करणं, भ्रमित करणं लोकांना, असा एक प्रकार कळतपणे म्हणा नकळतपणे म्हणा झालेला आहे. ते आपण सोडून देऊ. परंतु आपण हे लक्षात ठेवूयात की इथे वेद म्हणजे ज्ञान आहे आणि हे ज्ञान काही ईश्वरी ज्ञान नाही. हे ज्ञान माणसाने आपल्या निरीक्षणातनं, अनुभवातनं विकसित केलेलं, पिढ्यानुपिढ्या विकसित केलेलं हे ज्ञान आहे. आणि जगभर जर आपण पाहिलं तर वनस्पती किंवा जे फळं, माती, धातू यांचा वापर करून आजारासाठी उपाय म्हणून वापर करण्याची प्रथा जगभर आहे. आपण म्हणतो सुश्रुताने शल्यतंत्राचा शोध लावला चौथ्या पाचव्या शतकामध्ये. सुश्रुत हा तंत्रशास्त्राचा होता हे लक्षात ठेवा, पहिली गोष्ट. त्याचा पुन्हा वैदिक धर्माशी संबंध नाही, कारण तंत्रशास्त्र जी आहे ती सर्वस्वी हिंदूंची आहे. ही तंत्र जे आहे त्यांनी नावच दिले, शल्यतंत्र, चिकित्सातंत्र, ही सगळी त्याचे जे 8-10 प्रकार जे आहेत त्याच्यात उपप्रकार ती तंत्र म्हणून म्हटलेली आहेत आणि त्यात भूतबाधा तंत्रसुद्धा आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण प्राचीन काळी माणसाचं अज्ञान होतं की जे आजार समजायचे नाहीत, साथीचे असतील, जीवाणूंमुळे होत असतील, त्याचं कारण समजायचं नाही, ते भूताखेतामुळं झालं किंवा मानसिक विकार असतील, मनोविकार असतील, तर ते भूताखेतांमुळं का कोणी झपाटल्यामुळं झाले असावेत असाही समज असायचा. आणि सुश्रुताने त्याचासुद्धा उपाय, ती भूतबाधा नष्ट करण्यासाठी काय करायचं याचेसुद्धा उपाय दिलेले आहेत.
त्यानंतर धन्वंतरी हा आयुर्वेदाचा प्रवर्तक मानला जातो. धन्वंतरी देवांचा डॉक्टर असं मानलं जातं, परंतु ते झालं पौराणिक काल्पनिक पात्र, त्याचा खरं म्हणजे आयुर्वेदाशी किंवा या शास्त्राशी काडीइतका संबंध नाही. चीन असेल, इजिप्त असेल, माया संस्कृती असेल, या सगळ्या संस्कृत लोक आपापल्या भागात जे काही फ्लोरा अँड फाउना येत होता त्याचा आपल्या आयुर्मानाशी किंवा आजारपणाशी कसे उपचार करायचे हे शोध प्रत्येकाने लावलेत. हा खरं म्हणजे मानव जातीचा शोध आहे, हा कोणत्या एका माणसाचा किंवा एका मनुष्य गटाचा त्याच्याशी काडीइतका संबंध नाही. आपण पाहिलं असेल की प्राण्याचं कधी पोट डंबारलं तर ते विशिष्ट पाला खातं स्वतःहून जाऊन, किंवा जखम झाली तर विशिष्ट झाडाचा चीक अंगाला घासतं, हे आपण पाहतो. कारण प्राण्यांना सुद्धा कळतं की जखम झालेली आहे, ही बरी याच्यामुळे होणार आहे, म्हणजे उपजत ज्ञान असतं. कारण माणसाचं बऱ्याच गोष्टी ह्या उपजत आहेत, तो त्याच्याकडेच आकर्षित होतो. आपण उदाहरणार्थ खाद्य भाजीपाला कोणता, अखाद्य कोणता हे आपलं कळतं, पण हे अनुभवातून आलेलं ज्ञान आहे. म्हणजे याची भाजी खायची ती अशा पद्धतीने केली तरच चांगली होते, तशा पद्धतीने करायची नाही. याची पानाची भाजी किंवा या काय म्हणू झुडपांची भाजी खायची नाही. हे ज्ञान माणसाने प्रचंड कष्टाने आणि अपघातातनं शोधलेलं आहे. त्यासाठी अनेकांचे जीव गेलेले आहेत. म्हणजे अखाद्य फळ खाल्लं तर विषबाधाही होऊन कितीतरी मेले असतील. प्राणीसुद्धा कोणता प्राणी उपकारक आहे, कोणता अपायकारक आहे याचीसुद्धा माणसाने अनुभवातनं, आणि याला 2-2.5 लाख वर्षांचा इतिहास आहे. हा इतिहास हा एका विशिष्ट बिंदूपर्यंत मर्यादित करून चालत नाही, कारण मनुष्याला नेहमीच आपलं आजारपण, त्यातनं येणारं विकलांगत्व किंवा मृत्यू याची भीती वाटत आलेली आहे. आणि त्यावर मात करण्यासाठी मनुष्य हा उपजतच बुद्धिशाली प्राणी असल्यामुळे त्याने त्याच्यावर मात करण्यासाठी काही ना काही तो शोधत गेला. मग तो अस्थिभंग असो, जखम असो, एखादा प्राण्याचं चावणं असो, असा माणसाने एक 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 शोधत गेला. काही गोष्टींवर त्याला उतारा मिळालाच नाही. उदाहरणार्थ सर्पदंश, मारुतीच्या देवळात न्यायचे, साप चावला कोणाला तर पान लागलं म्हणायचे त्याला, आणि रात्रभर भजन चालायचं की मारुतीला घाम फुटला म्हणजे याचे साप असं विष उतरलं असं मानलं जायचं. हा अंधश्रद्धेचा जरी भाग असला तरी हा उपाय करण्याची एक अडाणी का होईना एक पद्धत होती, हे आपण विसरता कामा नये. आपण त्यांना हसता कामा नये, कारण सापाचं विष हे कसं उतरवायचं, कारण ते फार झटकन चढतं ना. नागाचं विष हे 1-2 मिनिटात माणसाला खलास करतं.
पण सगळे साप विषारी नसतात, त्यामुळं काहींचं साप चावला, कोणता चावला हे माहीत नसायचं आणि तो बिचारा मस्तपैकी शुद्धीवर यायचा. लोकांना वाटायचं की भजन केलं म्हणून पान उतरलं आणि आता काही प्रॉब्लेम नाही. तर हा एक अनुभव झाला. तर हा आयुष्याच्या चांगलं राहण्याशी निगडीत असलेलं ज्ञान आहे. ते ज्ञान हा वेद आणि ज्ञान हे शब्द एका अर्थाने इथे आपण घेतले पाहिजेत. आणि याची सुरुवात भारतामध्ये ही मनुष्य जातीच्या इतिहासा एवढी पुरातन आहे. कोणते, कारण तो अरण्यातच असायचा, शत्रूशी सतत संघर्ष करावा लागायचा, तो कंदमुळं गोळा करणं आणि मग उपजीविका चालवणं एवढंच काम होतं, शेतीचा शोधही लागलेला नव्हता. अशा काळामध्ये त्याचा अनंत वनस्पतींशी परिचय झाला. त्यातल्या कोणत्या आपल्याला उपयुक्त आहेत, कोणत्या नाही, कोणत्या ठेचून लावल्या पाहिजेत, कोणत्याचा रस प्यालं पाहिजे, हे हळूहळू माणूस शिकत गेला. ते कोणी एका ऋषीने, एका मुनीने, एका देवाने शोधलेलं शास्त्र नाही, हे अखिल मानव जातीचं त्याच्यामध्ये योगदान आहे. हे आपण विसरता कामा नये आणि त्याबद्दल मानव जातीने आपल्या पूर्वजांशी कृतज्ञ राहायला पाहिजे. ते आपण राहत नाही. हे धन्वंतरीने केलं, हे सुश्रुताने केलं, हे अमुकने केलं, हे ढमुकने केलं, हे जैन धर्माने केलं, हे बौद्ध धर्माने केलं, ह्या आपण अभिनिवेशी गप्पा मारून एका महत्त्वाच्या शास्त्राचा नाश केलेला आहे. खरं म्हणजे हे जे शास्त्र आहे, हे जे वनस्पतीशास्त्र आहे किंवा आयुर्वेदातलं जे शास्त्र आहे, त्याचा पुढे विकास व्हायला पाहिजे होता, त्याचं स्टँडर्डायझेशन व्हायला पाहिजे होतं. ते स्टँडर्डायझेशन आपण केलं नाही. आपण अजूनही 2000 वर्षापूर्वी, 1000 वर्षापूर्वी लिहून ठेवलेल्याप्रमाणेच ते वनस्पती बनवायचा प्रयत्न करतो, त्याचा रस बनवायचा प्रयत्न करतो. त्या रसशाळा त्यासाठी असतात, आयुर्वेद रसशाळा पुण्यातही आहे. ह्या रसशाळा नवीन शोध काय त्यांनी लावला का? त्या वनस्पतीमधला नेमका औषधी गुणधर्म कोणता आहे, तो कोणत्या काळात ती वनस्पती तोडली की तो जास्त असतो, कधी कमी असतो, आणि त्यातला अपायकारक घटक कोणते, ते कसे काढून टाकायचे आणि त्याला किती वेळ आचेवर ठेवलं पाहिजे, त्याचं स्टँडर्डायझेशन करून मग ते 100 आजारी लोकांना देऊन त्यातनं खरोखर किती वेळात आणि किती लवकर आणि किती लोकं बरे झाले, याचं एक डाटा जो लागतो तो डाटाचा सर्वस्वी अभाव आहे. त्यामुळं आयुर्वेदाला शास्त्र म्हणून आजही जगामध्ये किंमत नाही, त्याला शास्त्र म्हणून आजही मान्यता मिळाली नाही, याची आम्हा भारतीयांना लाज वाटली पाहिजे. आम्ही पुढे संशोधन करायला पाहिजे होतं, प्रयोगशाळांमध्ये टेस्टिंग करायला पाहिजे होते विविध प्रकारे, की ही वनस्पती याच्यावर जर उपयुक्त आहे तर त्यातले कोणते नेमके औषधी गुणधर्म आहेत. मग ती पावसाळ्यात पाण्याचं प्रमाण जास्त असतं, उन्हाळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी होतं, जून वनस्पतीचं परिपक्व असतं, कोवळी असते, त्याच्यामध्ये ते प्राथमिक स्वरूपाचं असतं. मग ह्या सगळे जे हे आहेत, उदाहरणार्थ कोकणातली तुळस, उदाहरणार्थ तुळशीचं उदाहरण घेऊ, कोकणातली तुळस, घाटावरची तुळस, विदर्भातली तुळस, मध्य प्रदेशची तुळस, याच्या द्रव्यांमध्ये मूलभूत जी द्रव्य असतात त्याच्यामध्ये पर्सेंटेज वाईज फरक असतोच.
त्याचं एक स्टँडर्डायझेशन केलं, एक प्रमाण निश्चित करून तेवढं प्रमाण ते बाजूला काढून त्याच प्रमाणामध्ये जर औषधं जर बनवली ती जास्त उपयुक्त ठरू शकतील. माझं आव्हान आहे सगळ्यांना, जे आयुर्वेदावर ते वैदिक म्हणा, अवैदिक म्हणा, हिंदू म्हणा, चायनीज म्हणा, इजिप्शियन म्हणा, तुम्ही त्याला नाव काही द्या, तुमच्या इच्छेने तुम्ही त्याला काहीही म्हणा, परंतु त्याला स्टँडर्डायझेशन करणं ते मानवजातीला खरोखरच उपकारक होईल या दृष्टीने ते अजून 10 पावलं पुढं नेणं, हे काम करणं अजूनही 1500 वर्षात आपल्याला जमलं नाही. सुश्रुत 5व्या शतकात झाला, आता 1500 वर्ष झाली. काय केलं आम्ही? काही केलं नाही. आम्ही अजूनही आंधळासारखे जातो. आता रामदेव बाबाचा धंदा चालूच होतो, त्याच्यामुळे हे सिद्ध झालं आहे की त्याचे औषधांचा परिणामकार होत नाही, तो खोट्या जाहिराती करतो, त्याला दंड झालेला आहे, त्याला सर्वोच्च न्यायालयाने खडसावलेलं आहे. आपण ते काहीच बघत नाही. आणि खरं तर नवीन उद्योजकांसाठी ही एक फार मोठी संधी पण आहे. जर हे स्टँडर्डायझेशन केलं, मग ते कोरफड असेल, तुळस असेल, ज्या ज्या काही औषधी वनस्पती आहेत त्यातला अर्क काढून त्यातलं जे उपयुक्त द्रव्य आहे ते एक्स्ट्रॅक्ट करून त्याचं जर प्रामाणिकपणे प्रयोग केले तर याला एक शास्त्र म्हणून नक्कीच मान्यता मिळू शकेल, हा माझा विश्वास आहे. परंतु हा यात वेद नाव आलं म्हणून ते वेदाशी संबंध आहे म्हणून वैदिकांनी आपली छाती फुगून घ्यायला काही कारण नाही, कारण त्याचा या वेद या शब्दाचा अर्थच ज्ञान म्हणून आहे, ते आयुष्याचं ज्ञान आहे, ते काही त्या तुमच्या धार्मिक पुस्तकासारखं हे पुस्तक नाही. यात भूत खेतं याच्या तारणासाठीचे मंत्रही आहेत, विधी आहेत आणि तंत्रशास्त्राचे संबंध आहे. तंत्रशास्त्र हिंदूंचे आहेत. शल्यतंत्राचा शोध लागला कारण हे प्रेत म्हणजे कापालिक हा जो वर्ग आहे तंत्रशास्त्रातला तो प्रेतांना म्हणून चिरफाड करतो आणि त्याच्यामुळे शरीराच्या आत काय आहे याची या तांत्रिकांना सर्वात आधी जाणीव झाली. हे आपण विसरता कामा नये. शास्त्र शास्त्र आहे तर शास्त्राच्या मार्गानेच पुढे गेलं पाहिजे आणि आपण ती कास आता तरी धरली पाहिजे, तरच आयुर्वेदाला शास्त्र म्हणून दर्जा मिळेल, प्रमाणीकरण होईल आणि जगामध्ये मग भारत खऱ्या अर्थाने पुढे जाऊ शकेल. नाहीतर बाकीच्या देशांमध्ये हे चाललेलं आहे, आता सुरू झालेलं आहे बरं का, सुरू झालेलं आहे, पण ते मग पुढे जातात. मग आम्ही नंतर म्हणतो हो आमचंच होतं, आमच्याच देशात यांनी पळवलं. अरे अशा थापा मारणं आता बंद करा, बास झालं, कंटाळा आला, वीट आला. मग आमच्याकडे प्लास्टिक सर्जरी होती, आमच्याकडे अमुक होतं, ढमुक होतं, होतं तर तुम्ही टिकवलं का, पुढे नेलं का? नाही नेलं ना, मग कशाला गमजा करताय? काही कारण नाही गमजा करायचं, नाही का? हां, धन्यवाद, एवढंच बोलतो. नमस्कार.